सोलापूर शहराचा पाणी पुरवठा सुरळीत व्हावा म्हणून 2018मध्ये सुरू झालेल्या समांतर जलवाहिनीचे काम कोरोना काळात थांबले होते. मक्तेदाराचा वाद मिटवून महापालिकेने 1 जून 2023पासून विनाखंड जलवाहिनीचे काम सुरू केले. आता 9 मे रोजी 110 किलोमीटरचे पूर्ण होणार असून त्याच दिवशी प्रात्यक्षिक घेतले जाणार आहे. 1999पासून सोलापूर शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत झाला असून 26 वर्षापासून सोलापूरकर नियमित पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. 5 वेळा महापालिकेत सत्ता बदल झाला तरी नियमित पाण्याचा प्रश्न ना महापालिकेतील ना राज्यातील सत्ताधारी सोडवू शकले. 1998 यावर्षी झालेल्या जलवाहिनीमधूनच सोलापूर शहरासाठी उजनीतून पाणी घेतले जात आहे. आता 800 कोटी रुपये खर्चून टाकलेल्या समांतर जलवाहिनीतून उजनीतून शहराला दररोज पाणी पुरवठा होईल एवढे पाणी उपसा केला जाणार आहे. अनेक अडथळ्यांची शर्यत पार करून समांतर जलवाहिनी पूर्ण झाली असून त्यात महापालिकेच्या तत्कालीन आयुक्त शीतल तेली-उगले यांचे मोठे योगदान राहिले आहे. 9 ते 25 मेपर्यंत जलवाहिनीचे